ऐका ना, एवढी वार्ता ऐका आता लास्ट. ऐका तुम्ही, तुम्ही ऐका आता. आम्ही इथपर्यंत कशाला आलो? आम्ही तुमच्यामुळे इथपर्यंत आलोत ना. तुम्ही आमच्यामुळे एवढं करायला. पाणी घ्या. आणले का पाणी तुम्ही? पाणी आणलं का? उठा, थोडं पाणी घ्या. कोणाचं पाणी
तुम्हाला सांगितलं इन्फेक्शन होईल.
होऊ द्या आम्हाला इन्फेक्शन.
अरे मी मरण तुमचा काय व्हा बाहेर. कसं सांगितलं, काय सांगितलं सर तुम्हाला?
नाही मरत. पाणी प्या, पाणी प्या. एक घोट पाणी प्या दादा, एक घोट पाणी घ्या.
अरे तुम्हाला नाटकं तरी कशाची कळा करावं हे तरी कळायला पाहिजे रे. तुम्हाला नाटकं कशाची करायला लावायची हे तरी कळायला पाहिजे.
होणार म्हणूनच तुम्हाला सांगतो, तुम्ही पाणी घ्या.
मला झोपू द्या, माझ्या पोटात आग पडली, झोपू द्या.
नाही हो, मग त्यासाठी थोडस पाणी घ्या.
सांगितलं ना तुमचा काही परिणाम होणार नाही.
मला आम्हाला तुम्ही हळूहळू दादा, तुम्ही असं पडल्याने होणार नाही, कळतंय.
अरे तुम्हाला मराठी कळते का? मग परिणाम होणार नाही, तुम्ही शांतपणे बसा.
तुम्ही काय करा, शांत बसणार आहेत आम्ही. तुम्ही पाणी घेतलं तर आम्ही शांत बसणार आहे. ऐका ना दादा, ऐका, तुम्ही थोडं घ्या, थोडस पाणी घ्या आणि नंतर मग झोपा.
पाहिजे ना
ऐका ना दादा, मग तुम्ही घ्या ना पाणी. आम्ही आत्ता लांब जातो, आम्ही आत्ता लांब जातो. एक क्षणात
थोडीफार बी अक्कल नाही का तुम्हाला बी?
गलती त्यांची नाहीये, आम्ही आलो.
वर तोंड करून त्या महिलाला पुढे घालता आणि त्यांना सांगा पाणी प्या म्हणून सांगा, आहे ना?
नाही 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 केलं दादा.
काय वाटलं पाहिजे यार तुम्हाला? लाज आहे वाटते, मोबाईल धरून बसताय तुम्ही.
आम्ही काय
मला जर इन्फेक्शन झालं तर मग काय करायचं?
आम्ही झालो दादा, प्या ना आजची दिवस पाणी. ऐका ना,
त्या महिलांना नादी लावत आहे ना, यासाठी उभा करतो का तुम्हाला इथं मी?
नाही
तुम्ही तुमच्या घरी जा, मी माझं बघतो आरक्षण कसं मिळवायचं. तुम्ही तुमच्या घरी जा. काय लोक आहे तुम्ही, काय नाही यार. महिलाचा उपयोग करून घेता का तुमच्या जीवावर आलं इथं बसायचं म्हणून?
नाही दादा,
तुमच्या गावात एक माणूस येत नाही इथं, तुम्ही महिलाचा उपयोग करून घेता का इथं? आता तुमचं तर कोणीच येत नाही इथं, तुम्ही तुमच्या शायनिंग मध्ये जागा आता. कशाला तुम्ही त्यांना नादी लाविता?
आम्हाला द्यायचं
तुमचं तर कुणी आहे ना गावात, मी एकटा आरक्षण मिळवतो ना. अरे त्यांना नादी लावून.